रामकृष्ण हरी. हा संपूर्ण परिवार आहे, खूप छान. गायकवाड परिवार, मुंबई परिवार. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तुझे मनापासून खूप धन्यवाद, तुलाही मेहनत केली बाबा.
हो काय एवढं काका.
नाही नाही नाही.
7 गव्हर्नमेंट कॉलेज आहेत महाराष्ट्रात, त्यातलं कराडमध्ये आहे.
आमचा नितीन आवर्जून वेळात वेळ काढून आला, खूप छान, बरं वाटलं मला. हे जर ये आया तो रौनक आया, बहार आहे.
झालं आमचं आता काय
हां हां, बरं. आमच्या शशीमामाचं मी मनापासून कौतुक करतो की 2 तास झाले तो इतका सतत, क्या बात आहे.
आपल्याला पण लवकर निघायचं.
ट्रॉफिक होतीच मध्ये.
तुम्ही सकाळी किती वाजता निघाला?
9 वाजता.
म्हणजे आम्ही 10ला निघून आमचं बघा ना 2 वाजले.
मग तेव्हाच आम्ही लवकर निघालो. 9 वाजता निघालो आम्ही.
10, 11, 12, त्यांनी 3 तास, मला 4 तास. तुम्ही इकडून लगेच आला ना, हाय मी आतमध्ये तिकडून एक तास तर तिथेच गेला मला दहीसरला.
आणि ही बुद्धीनं जायचे.
त्या रोडला तर अजिबात नाही. मी घोडबंदर नाही आलो.
तिकडून आले बुद्धीनं आपली जायला पाहिजे ना.
इकडून आले, इकडून जायची घेऊन.
नाही, येत येत ते तू घाई करू नको.
नाही, मी नाही काही करत, मला अन्न घेऊन जाणार आहे.
अरे हिला
आप्पा
असं असं रामकृष्ण रामकृष्ण पाठवणी करायची,
माघारी घालवायचे.
मग पाठवणी करायची पहिली.
हो, पाठवणी करायची.
करायचे करायचे बरं. रामकृष्ण
परत येणार आहे की बापाच्या वरिसरांना.
कधी येते?
आता लगेच पाडवा झाला 3 दिवसात.
3 तारखेला येणार आहे,
3 एप्रिलला.
हो हो, मग म्हणून जाऊ दे आता.
3 एप्रिल.
3 वर्ष आली जातं काकाला.
हो, तीन तिसरं वर्ष.
झालं, 3 पूर्ण झालं.
3 एप्रिल 15
3 एप्रिलला.
हा, तुला फोन करतो.
हो हो हो.
मग परत अण्णाकडे पण जायचं, सगळं तुझ्याकडे पण येते.
म्हणून म्हणलं आता जाऊ दे, अजून की बुद्धीनं जायचे आहे, गेलेलं नाही.
हा बरं, रामकृष्ण हरी. बुद्धी
हो.
बुत्ती करायची, लाडू आणले ना तुला, तसं लाडू करायचे.
लाडू आला तुला माझ्या बाबा.
होय, लाडवाची बुद्धी भारी होती ना फोटो. होय.
हा मग काय मग 2 दिवसांनी तुझं तिथं लाडू खाल्ले ते फलटणला, 2 दिवसांनी पायावर दिसलं का काय चुकीचं खाल्लं ना
तसंच लाडू करायचे आता. आता बुंदीचे, त्या दिवशी शेवचे दिले, आता बुंदीचे.
नाही नाही, पण तुला नवच बुद्धी तर ते म्हणतो घे की हळू दोन घे की, पण जरा.
की लगेच काहीतरी दिसतं.